देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, देह भावे आ आ
आणि कालचा चौथा दिवस होता. त्या चौथ्या दिवसाचं अन्नदान त्या माणसाने केलेलं रात्रीचं. हरिभक्त परायण कचरे महाराज, सतीश शेठ कचरे, रात्री सातकाला नाव घेतलं पण तो आला नाही. मान्यवरांना विनंती आहे, जर असला ताबडतोब त्यांनी निळोबारायाचा प्रसाद म्हणून सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आणि वारकरी बांधवांना सर्वांना विनंती आहे, रस्त्याने गाड्यांची गर्दी आहे, सांगितल्याप्रमाणे सर्वांनी शिस्तीत चालायचे, तीन तीन लाईनी करून सर्वांनी शिस्तीत चालायचे. कुणालाही वारकऱ्याला काही दुखापत होऊ नये म्हणून याच्यासाठी या सूचना आहेत. त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी जातो सकाळी पाहिलं इथं वारकऱ्यांना विनंती आहे, आपापली पाण्याची बाटली पुढे टाकू नका, कारण आता हे दोन तीन पोरांनी सकाळी सगळ्यांनी कचरा उचललाय. मग आपण काय करतो, वारकऱ्यांची सेवा करायला येतो का आपण घाण करायला येतो? म्हणून हे सगळ्यांनी नोंद घ्यायची. चला
ज्ञानोबा तुकाराम
नारळाचं मावळे गोरे बंधूची प्रस्थान त्यांनी ताबडतोब इथे यायचे.
एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोधला शेख मोहम्मद एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाईचा अंग बोधले शेख मोहम्मद, एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा.
रामया ज्ञानोबा तुकोबा निळोबा.
संत निळोबाराय पालखीचं श्रीगोंदा येथून प्रस्थान होत आहे.
रामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा, एकोबा तुकोबा निळोबा, रामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
नामया ज्ञानोबा तुकोबा निळोबा.
थांबा थांबा. तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
तुकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
तुकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
कामया ज्ञानोबा यकोबा तुकोबा निळोबा.
कामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
कामया ज्ञानोबा यकोबा तुकोबा निळोबा.
कामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
यकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
यकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
यकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
तुळशीदास मंगल कार्यालय लॉन्समध्ये पालखी होती आणि या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. हा प्रस्थानाचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News.